येण्याचं असा या निवडणुकीच्या माध्यमातून योग घडून आलेला आहे. आणि विशेष म्हणजे आज सणाच्या दिवशी आपल्या भेटीचा योग आला याचा मला आनंद आहे. सर्वांना हनुमान जयंतीच्या पहिल्यांदा शुभेच्छा देते. मी पहिल्यांदा जरी वझरला आले असले तरी खतगावकर कुटुंबाचा आणि पळणीटकर कुटुंबाचं, खतगावकर कुटुंबियांचं या वझर गावाशी फार जुनं नातं आहे. आणि जसं इथे सूत्रसंचालन करतानाही उल्लेख झाला की माझं माहेरही आपल्या शिवशेजारी एकंबा असल्यामुळे आमचं एकंब्याचं आणि वझरचंही फार जुनं नातं आहे. आदरणीय भास्करराव पाटील खतगावकर साहेब आणि स्वर्गीय पळणीटकर साहेब यांच्यामध्ये किती प्रेम आणि किती आपुलकी ही गेल्या अनेक वर्षांमध्ये हे नातं अतिशय सुंदरपणे फुललेलं या भागातल्या सगळ्या लोकांनी बघितलेलं आहे. कायम पळणीटकर साहेबांची नांदेडला माझी भेट व्हायची आणि विचार काही असला, पक्ष कुठलाही असला तरी दादा म्हणजे आमच्यासाठी परम आदरणीय अशा पद्धतीने ते दोघं नेहमी राहिले. मला अजूनही आठवतं, कोरोनाच्या काळामध्ये फोनवर कायम संपर्कात असायचे, एकमेकांना सांगायचे तब्येतीची काळजी घ्या, गावातल्या लोकांसाठी काय व्यवस्था करता येईल, कुणाचा दवाखाना, म्हणजे इतकं सामान्य माणसामध्ये रुजलेले दोघं असल्यामुळे कदाचित तेही एक त्यांच्या नात्यामधला तो धागा सामान्य माणसाच्या सेवेसाठी नेहमी तत्परतेने पळणीटकर साहेब काम करायचे. आज इथे आपल्या समोर बोलत असताना अनेक त्यांच्या आठवणी मनामध्ये आल्या आणि कायम त्या आठवणी मनामध्ये. आजचा जसं मी म्हणाले आपल्या भेटीचा योग हा उद्या निवडणुकीच्या निमित्ताने आला.
सव्वीस तारखेला आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीसाठी मतदान करायचं आहे आणि आमच्या वतीने भारतीय जनता पक्षाचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर यांना आपण मतदान करावं अशी विनंती करण्यासाठी आज मी इथे आले. गेल्या अनेक दिवसांमध्ये नांदेडच्या राजकारणात वकील साहेब जे बदल घडत गेले ते आपण सगळ्यांनी जवळून पाहिलेले आहेत. माजी मुख्यमंत्री माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब हे भारतीय जनता पक्षामध्ये आले. भारतीय जनता पक्षाला आणखी एक मोठी ताकद ही नांदेड जिल्ह्यामध्ये मिळाली आणि भारतीय जनता पक्षामध्ये आल्याबरोबर माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी बिनविरोध अशोकरावजी चव्हाण साहेब यांची राज्यसभेवर खासदार म्हणून निवड केली. हा फार मोठा सन्मान नांदेड जिल्ह्याला माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी दिला. आणि जसं आता मंगलजी देसाई म्हणाले, अजितजी गोपछडे यांच्या रूपामध्ये आणखी एक राज्यसभेचे खासदार हे नांदेड जिल्ह्याला आपल्याला मिळाले. आता लोकसभेचे जर भारतीय जनता पक्षाचे खासदार आपण निवडून पुन्हा दिल्लीला पाठवले तर तीन खासदार नांदेड जिल्ह्याला सत्ताधारी पक्षाचे मिळतील आणि नांदेड जिल्ह्याच्या विकासाला निश्चितपणे एक नवी दिशा आणि नवी गती प्राप्त होणार आहे, याचा विश्वास आज सामान्य माणसाच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. वेगवेगळ्या निवडणुकीला आपण सामोरं जातो, वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये वेगवेगळे विकासाचे प्रश्न असतात. आज प्रामुख्याने नांदेडहून वझरपर्यंत येत असताना या भागातले दोन महत्त्वाचे प्रश्न याची जाण पुन्हा पुन्हा जे आम्हाला होत राहते. नांदेडपासून देगलूरपर्यंतचा आपला हायवेचा रखडलेला प्रश्न आणि देगलूर हणेगाव या रस्त्याचा रखडलेला प्रश्न. गत काळामध्ये विविध राजकीय कारणांमुळे हे दोन्ही प्रश्न मागे पडले, परंतु आज नांदेड जिल्ह्यातील सर्व राजकीय ताकद एकत्र आल्यामुळे, जसं आता आमच्या आदरणीय ताई म्हणाल्या की देशामध्ये अबकी बार चारसो पारचा नारा दिलेला आहे, सामान्य माणसाच्या मनामध्ये विश्वास आहे की पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचं सरकार केंद्रात येणार आहे, पुन्हा एकदा नरेंद्रजी मोदी पंतप्रधान होणार आहेत. आणि या निवडणुकीच्या नंतर नांदेड जिल्ह्यामध्ये बदललेल्या चित्रामुळे आमचे हे मागे पडलेले प्रश्न येणाऱ्या काळात आम्हाला निश्चितपणे सुटताना दिसणार आहेत. यामध्ये आम्हाला कुठलंही दुमत नाही, यामध्ये आम्हाला कुठली शंका नाही. लोकसभेची निवडणूक होईल, उद्या विधानसभेच्या निवडणुका होतील. विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका होतील. आज आमच्या संकेत पळणीटकरांचं कौतुक मला जितकं करावं तितकं निश्चितपणे कमी वाटतं. एका चांगल्या दर्जाचे ते वकील आहेत. मला कायम मंगलजी देसाई सांगत असतात की किती चांगल्या पद्धतीने ते आपल्या वकिलीचा व्यवसाय करतात, त्यांच्याबद्दल विश्वास हा ते ज्या क्षेत्रात वावरतात तिथे प्रत्येकाच्या मनात आहे. आणि नांदेड येथे आपला हा व्यवसाय चालवत असताना सुद्धा ग्रामीण भागामध्ये आपण जिथे वाढलो, ज्या लोकांच्या मध्ये आपण मोठे झालो, त्यांच्यासाठी आपण नेहमी जबाबदारीने वागलो पाहिजे, त्यांच्या विकासामध्ये, त्यांच्या कल्याणामध्ये आपण नेहमी अग्रेसर राहिलो पाहिजे. ही त्यांची भूमिका ही अत्यंत प्रशंसनीय आहे. उद्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत तुमचा देखील प्रचार करायला आम्हाला इथे यायचं आहे वकील साहेब, कारण ही जी आपली पंचायत राज व्यवस्था आहे, आपली ग्रामपंचायत आहे, आपली पंचायत समिती, आपली जिल्हा परिषद, हीच खरी सामान्य माणसाच्या विकासासाठी काम करणारी ही आपली व्यवस्था आहे. आमदार, खासदार हे राज्यस्तरीय, केंद्रस्तरीय प्रश्नांसाठी लढत असतात, झगडत असतात, पण गावामध्ये बचत गटामध्ये काम करणारी महिला हिच्यासाठी सरपंच, जिल्हा परिषदचा सदस्य, पंचायत समितीची सभापती या सगळ्या व्यवस्थेतून तुमच्यासाठी काम होत असतं. मला अतिशय आनंद वाटला आपल्या गावामध्ये महिलांचा सहभाग हा बचत गटामध्ये अतिशय चांगला आहे.
आपल्या कुटुंबाची आर्थिक व्यवस्था मजबूत करायची असेल तर आपल्याला एकत्र येऊन बचत गटाच्या माध्यमातून आपली आर्थिक सुबत्ता ही आणखी दृढ करता येते. आपल्याकडे किती व्यवसाय महिला करतात याची मला अजून कल्पना नाही, पण मला विश्वास आहे. आमच्याकडे अनेक वेळा मी रामतीर्थ सर्कलमध्ये सुद्धा जिल्हा परिषदेचं प्रतिनिधित्व करत असताना मी महिलांना सांगायचे की केवळ एकत्र येऊन आपण फंड्स जमा करतो आणि ते फंड्स रिव्हॉल्विंग ठेवतो, इतकं उद्देश आपलं ठेवू नका, आपले मोठे उद्देश ठेवा. अनेक बचत गटांना आम्ही जिल्हा परिषदेच्या माध्यमातून काही व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रवृत्त केलं. कुणाला पिठाच्या गिरण्या, कुणी पापडचा व्यवसाय, फूड प्रोडक्ट प्रोड्युसर कंपनीज अनेक आमच्या बचत गट आज स्वतः महिला चालवतात आणि आपल्याकडेही ती पद्धत सुरू झाली असेल आणि आणखी ती प्रभावीपणे आपण राबवता आली पाहिजे. काही फार अवघड काम नाही. भीती आपल्याला कुठे वाटते की ते बँकेत जाऊन आपल्याला बोलावं लागतं, काही डॉक्युमेंट्स आपल्याला मागतात आणि मग थोडीशी आमची महिला संकोच करते की मला तिथे बोलायला जमेल का, किंवा मला तिथे अधिकारी काही प्रश्न विचारतील तर त्याचं उत्तर मला येईल का. परंतु आपली ताकद जेव्हा संघटित होते तेव्हा आपली ताकद दुपटीने वाढते. म्हणून आपण एकत्र येऊन पहिलं पाऊल टाकणं हे अत्यंत गरजेचं असतं. आणि पहिलं पाऊल टाकण्यासाठी आपल्याला आमच्या ताई आहेत. मला अतिशय आनंद वाटला की प्रस्तावनेचं भाषण हे आपण स्वतः केलं आणि अशा ही लीडरशिपची एक क्वालिटी आहे जे इतक्या महिला भगिनी समोर आहेत आणि महिलेनंच कार्यक्रमाची प्रस्तावना मांडावी ही काय महिला शक्ती असते याचं हे द्योतक आहे. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जेव्हा बँकेमध्ये जनधन खाते प्रत्येकाचे उघडले पाहिजेत हे उद्दिष्ट समोर ठेवलं. आपण बघितलं की गावामध्ये पुरुष शेतकऱ्यांचेच नाही तर महिला शेतकऱ्यांचे देखील खाते उघडले गेले, बचत गटातल्या महिलांचे खाते उघडले गेले. या सर्व प्रक्रियेतून आपल्याला आर्थिक दृष्ट्या आपण जेव्हा सक्षम होतो तेव्हाच आपण सामाजिक, राजकीय, शैक्षणिक या सर्व सक्षमीकरणाचा पाया रचतो. ही मूळ भूमिका आहे.
अनेक बचत गटांच्या महिलांशी माझं जेव्हा बोलणं होतं ते सगळ्यात आधी सांगतात की जेव्हा बचत गटातून आम्हाला आर्थिक काही मदत होते तर मुलांच्या शिक्षणासाठी आम्ही ती वापरतो आणि मुलांच्या शिक्षणाची सोय ही आमच्या या पूर्ण कार्यक्रमातून आम्हाला मिळते. त्यामुळे एका आपल्या कार्यातून अशा अनेक पैलूंना आपण हात घालत असतो. मला निश्चितपणे विश्वास आहे की उद्या आमच्या वझरच्या विकासासाठी, आमच्या नांदेड जिल्ह्याच्या विकासासाठी आणि आमच्या भारत देशाच्या विकासासाठी आज ज्या जनसामान्याच्या मनामध्ये भारतीय जनता पक्ष, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याबद्दल विश्वास निर्माण झालेला आहे, तोच विश्वास पुढेही आपण कायम ठेवू आणि येणाऱ्या उद्याच्या सव्वीस तारखेला भारतीय जनता पक्षाला आपण कमळच्या चिन्हावर बटन दाबून मोठ्या मताधिक्याने आपण विजयी करू. कारण एकच ध्येय आम्ही ठेवलेलं आहे. जेव्हा अशोकरावजी चव्हाण साहेब खासदार ॲडव्होकेट साहेब झाले तेव्हा आमच्या मनामध्ये आणखी एक विश्वास दृढ झाला की उद्या चांगल्या मताधिक्याने जेव्हा आम्ही नांदेड लोकसभेचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकरांना निवडून देऊ तेव्हा अशोकरावजी चव्हाण साहेब माजी मुख्यमंत्री म्हणून जेव्हा राज्यसभेत गेलेले आहेत तर निश्चित उद्या पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या कॅबिनेटमध्ये त्यांना स्थान मिळणार आहे आणि नांदेड जिल्ह्याला स्वर्गीय शंकररावजी चव्हाण साहेबांनी जसं केंद्रीय मंत्रीपद भूषवून विकासाला चालना दिली त्याच पद्धतीने अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या माध्यमातून ही मोठी संधी मिळणार आहे हा देखील आम्हाला विश्वास आहे. आणि आवर्जून मी पुन्हा पुन्हा सांगते की हे सगळं आमच्या महिला शक्तीच्या विना शक्य नाही. जेव्हा आमची महिला शक्ती कुणाच्या मागे ताकद लावते तेव्हा ती विजयाची नांदी ठरते. कुणाच्या दुसऱ्याच्या नाही पण महिलांच्या मताच्या बळावर भारतीय जनता पक्ष उद्याच्या निवडणुकीत विजयी होणार आहे अशा आपण ठाम निर्धाराने समोर जाऊ. महिलांच्या मताने आम्ही भारतीय जनता पक्षाला विजयी करणार आहोत असा संकल्प आपण करू. आपण सगळ्यांनी भारतीय जनता पक्षाच्या मागे ताकद लावा आणि उद्या विधानसभेच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून आपल्याला बळ देणं, आपल्यासाठी ताकद निर्माण करणं, आपल्यासाठी आर्थिक आपण सक्षम व्हावेत यासाठी काम करण्याची जबाबदारी ही आमच्या सगळ्यांची आहे. आज तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या मागे ताकद द्या आणि उद्या भारतीय जनता पक्ष आपल्या मागे पुन्हा ताकद देईल एवढंच आपल्या सगळ्यांना इथे विनंती करते. वझरची महिला शक्ती ही पडणकर काकू आपल्या माध्यमातून ही प्रताप पाटील चिखलीकर, माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, माननीय दादा, ही सगळी नेते मंडळी आज एका विकासाच्या ध्येयाने एकत्र बांधली गेलेली आहे. आपल्या माध्यमातून ही महिला शक्ती त्यांच्या मागे उभी राहील अशी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना विनंती करते आणि सव्वीस तारखेला आवर्जून सगळ्यांनी मतदान करा. आम्हाला बऱ्याच ठिकाणी सव्वीस तारखेला लग्नाची तिथी आहे, सव्वीस तारखेला अनेक देवदर्शनासाठी मंडळी जातात, अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया मिळाल्या. परंतु माझी विनंती आहे, आपल्याला देवदर्शनाला जायचं असेल तर आधी कमळाचं बटन दाबून मग आपण गावाला जा. आपल्याला कुठे लग्नाला जायचं असेल तर आधी कमळाचं बटन दाबून मग आपण लग्नाला जा. पण मतदान करणं किती आवश्यक आहे हे कालच्या आपण पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या भाषणातून सुद्धा आपण बघितलं. मतदान करा हे पहिलं आपलं कर्तव्य आहे. कुणाला मतदान करणार हे तुम्ही ठरवा असं सुद्धा पंतप्रधान नरेंद्रजी मोदी म्हणाले. म्हणजे लोकशाहीसाठी मतदान करणं हे किती महत्वाचं आहे. मलाच मतदान करा असं मी आग्रह करणार नाही, पण मतदान करा, तुमचा अधिकार हा तुम्ही तुमच्या हातात घ्या असे सांगणारे पंतप्रधान जेव्हा आपल्याला मिळाले तेव्हा निश्चितपणे आपण या मतदानाच्या अधिकाराचा वापर केला पाहिजे. आपलं मतदान हे केंद्रामध्ये ज्यांचं शासन येणार आहे त्यांना आपण केलं पाहिजे. आपलं मतदान उद्या सत्तेत जो पक्ष येणार आहे त्यांना आपण केला पाहिजे. सत्तेतून बाहेर राहून आपण मतदान कुणालाही दिलं आणि ते सत्तेतून बाहेर राहिले तर आपल्या भागामध्ये विकासाचा निधी येत नाही. ही भूमिका, ही भावना आपण मनामध्ये ठेवली पाहिजे आणि सत्तेच्या बाजूने राहून आपला विकास कसा होईल एवढाच विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. शेवटी ही मतदानाची प्रक्रिया, निवडणुकीची प्रक्रिया, सत्ता या सर्व गोष्टी केवळ आणि केवळ आपला विकास साध्य करण्यासाठी असतात. म्हणून आपल्या भागाचा, आपल्या जिल्ह्याचा विकास करून घेण्यासाठी आपण सर्वांनी आपल्या समोर जे बॅलेटचं मशीन येईल त्यामध्ये दोन नंबरला चिखलीकर प्रतापराव गोविंदराव हे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार यांचं नाव आहे आणि त्यांच्या समोर कमळ ही निशाणी आणि त्याच्या समोर जे बटन आहे तिथे आपण मतदान करा असं आपल्याला आव्हान करते. आणि आपण सगळ्यांनी आज खूप मोठ्या संख्येने.